लागाला कारभारीन झालं का नाही ग?
ए
होय ग, अय कारभारीन,
दोन तीन भाकरी राहिले तरी
पप्पा मैं
कालवण काय केलंय
वरण मुगाचं
करता पप्पा
आणि कारलं?
कारलं करायचं आहे, करायचंय.
हा होय का?
ओ पप्पा
स्वामिनी काय म्हणती बाळा? काय तुला खायला नाही आणलेला का आज मी? हा हो, बर बर, उद्या आण तू, उद्या मटण खाणार का?
नको मत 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 बाबा.
हा अभ्यास करतोय होय. बर हो, काय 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 हो हो मग म्हणा काय चाललंय तुझं?
भाकरी करते बाळा जेवायला.
हो का ग बाळा? घ्याय ना मम्मी, होय मम्मी घ्याय ना होय. बरं मम्मी बोलतो, ए कारभारी उठ लवकर चल,
भाकरी कोण करायचं?
एक भाकरी कॅन्सल. हो हो झालं झालं, कालवण केलं? आईला झटका मारला.
मग काय तर जेवायला होत नाही.
हो काय म्हणती स्वामिनी?
हा
स्वामिनी काय म्हणती?
पप्पा मग होत नाही पी होत नाही.
तीन दोन सहा, तीन तर एक नऊ. हो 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 काय काय हे कारभार काय म्हणती? हो काय बर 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 बर, घ्यायचं घ्यायचं मांडीव घ्यायचं.
ती म्हणती मांडी घ्या पप्पा मला.
आता आपल्या पाळणा नाही, मांडीव घेऊ आपण. चला
पंधरा झालं, आम्ही पंधरा झालं.
पंधरा जरा कितीच भाडं देतीय?
बी पंधरा शाचा
कितीच भाडं आहे? सहा
हे डबा काढ घे का साईडला,
ए तीन
सहा कुठला?
ही अलीकडचा फायबरचा.
नऊ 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 मी पंधरा झाल्या.
बर आता
ए पंधरा झाल्या.
पंधरा तीन तीन सात नऊ तीन चौक बारा पंधरा तीन सहा अठरा.
आठ तीन
हम्म.
काल बुकच केलंय, मस्त आलंय का गटूट
आठ
काय वरण हिरव्या मुगाचं आहे,
आला. होय मला वाटलं बेसन दिसलं.
चपटी पाणी
हिरव्या मुगाचं कोथिंबीर टाकली ना.
हिरव्या मुगाचं, हिरवं मुग.
अभ्यास केला झाली गोल
हम्म.
आज लय कटाळा आलाय का नाही ग?
केला.
काम लय झाला आहे का नाही?
मग काय हो शेंगा पिकले ते हिरव्या मुगाच्या, आता तोडायला लागतील शेंगा.
मिरच्या नीट. बर बर बर. आणि मिरच्या किती नीट झाल्या?
मिरची झाले पाच किलो.
पाच किलो पुरत्या तेवढी आता.
तुम्ही करा की उद्या काय काम आहे?
बर पाच किलो तर मसाला आपला आपण चालू
आम्ही ते झाले किती ते झाले की
हा आता तीन
करतो या. काय कुठे गेली काय माहित. होय कुठे गेली?
तीन एक तीन तीन सात नऊ तीन चौक बारा तीन पाच पंधरा तीन सात अठरा तीन सात एकवीस.
मग विश काय खाली का
हम्म.
मम्मीला सब पांढरा पांढरा लागतो या, तेव्हा ते ध्यान देत या. होय का कारभारी?
मग काय
किती शाळा झाली या?
पंधरा
काय बोलती? अगं बाया अगं बाया, अयो
आम्ही कमी.
शिकवले असते तर झाले असती पंधरावी.
नाही, माझ्या स्वामिनीला शिकवायची होय. ओलो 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 ओलो. झोपा, हा, झोपा झोपा, हळहाळ हळहाळ. आमची स्वराशी झोपायची.
मी
पण अशी खेळतच नव्हती, सारखी ओरडायची.
झोपा की हो. <laughs> बघती माझ्याकडं.
मी कवी झाली.
हा.
कवी झाली.
झोपा.
सत्तावीस.
तर आज बघा मस्तपैकी वरण केलं या आणि बाजरीची भाकर, तिला ज्वारीची भाकर केली हो का. कसली केली बागी, किती मोठी केली, किती जाड केली बागी
गेली की आधी मला जेवण. ती तशीच खायला लागते, त्याच्यात कसं बाळाली व्हायची.
एकदम. काय करते या ती घट म्हणजे जड अन्न खाती या हो. तिला खाऊ नको म्हणले मी जड अन्न.
ज्वारी काय जड नाही का? वरण ज्वारी खाते ती का काय खाते ती?
अंडे खायना, मटण खात नाही. होय ग ताई?
पप्पा की चार एक चार चार तीन बारा.
काय म्हणली? काय म्हणली तू?
एकदा तर आणलेच म्हणलं बोकडाचं मटण.
अग श्रावण चालू आहे ताई, बोकडाचं मटण आहे एकदा गावात दुकानं बंद आहे ती.
फलटण मधनं आणायचं.
एकदा आणलं चिकन, मग नव्हतं बोकडाच म्हणल्यावर फलटण मधनच आणलं होतं बोकडाचं मटण गावाना.
चिकनला काय खायचं त्यांना काय व्हायचं कसल्या चोथ्या.
लय मुलकाचं महाग आहे या.
महागाई म्हणजे खायचंच नाही.
कोंबड्या कापा गिरच्या.
हो.
उद्या कापा. हो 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 स्वामीनी म्हणती मला बी खायचं या.
तिला नको.
हो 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 हो. आजी कुठे गेली या?
माझी धार काढाय.
अच्छा, असं चाललंय होय. लावा तिला आठ ते दहा पाड कोण लिहून दिलं ती? कोणी स्वारणी होय?
ती काय करते डायरेक्ट लिहितय म्हणूनच येतय बी सहाचा पाडा ऐकतोय बघ शेवटपर्यंत.
होय.
पण ती अशी म्हणतच नाही साय के साय साय दुनी बारा. साय के साय म्हणलं की साय दुनी म्हणलं की म्हणती बारा.
आ भूक लागली माझ्या बाळाला, भूक लागली या.
झाली एकच भाकरी राहिली.
मग मी येई ना की तो
आम्ही बाधा झाले बाधा.
तीच करणार आता राहू
मम्मीने जिपऱ्या का सोडले?
पप्पा बाधा झाले.
हीच काढली ती कानाला बांधले मग कर.
काय बांधू होतं कानाला? हा, कान पॅक करत जा, गार हवा सुटली.
झाले पप्पा.
हो झालं की. बघा आमच्या स्वरानं अभ्यास केला बरं का. हो का बारा झाले अहो, चार त्रिक बारा, चार चौक सोळा,
बाधा झाले.
तू म्हणत म्हणत की माझी येत.
सोळा.
सोळा चार चौक सोळा, चार पंचे ताय सोळा सोळा.
तीस. वीस.
एकाव सहा.
एक.
हा एक, हा चार पंचे वीस, चार सक चोवीस म्हणलेच. हो हो तुला कोण बोला ना वय, बोलणार का मी?
चोवीस झाले.
झोप,
पंचवीस झाले.
चार सत्ता अठ्ठावीस.
शांत झोप.
अठ्ठावीस.
हो.
हो हो नाही बाई, नाही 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 नाही. मोबाईल पाहिजे होय. देऊ का मोबाईल? देऊ का मोबाईल? मोबाईल देऊ? चला किती वेळ लागतोय काय माहिती ह्यांना बाजरीची भाकर काय करा हे.
अठ्ठावीस.
चार नव्हे बत्तीस.
चार नव्हे बत्तीस.
नऊ चार आठ बत्तीस, चार दहा चाळीस,
चार नव्हे
बत्तीस, चार दहा चाळीस.
नको तिला काय करते, कशी काय करते? हो बर बर, ताईने ताईने केलं होय. चला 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 आजीला तर चला.
वरण केलं. हा, काय ती म्हणते?
काय कोण? अभ्यास अभ्यास दे म्हणती मला करायला, काय दे म्हणते. बेच पाड लिहायचं तिला, गणित लिहायची ती. या तर आणले का बाकीले? वरण केलंय, वरणच खाते.
स्वरा स्वामीनी झोपली आता माझ्या मांडीवर, शांतच बस.
तुम्हाला का आता कधी व्हायचं का होईल? जरी झालं घरलं
मिरच्या पण नाही.
पिशवीत असतील.
म्हणजे वरण बी खायचं ना कारलं बी खायचं आज. आणि उद्या मटण नाही.
उद्याच्या उद्या बघा येईल की आता चालू करतो तरी.
होय आई, आई उद्या मटण नाही होय. कोंबडा कापताय का नाही उद्या?
काय माहिती आता काय.
आई तर काय करते म्हणती म्हणती मनातलं घालत बी नाही माणसांना. आता एवढा महिना कसं मी दाढी आणि केस कापली नाही ती स्वराची माझी तेवढ्यासाठी.
जाईल दाबेवर मग लय कसं टेन्शन घेत माझ्यासारखी जाईल.
अगं दहा पैशात आपण सगळं खंगळून निघल. पाचशे रुपये घालवण्यात काय ते उपयोग आहे?
पाचशे कशाला जातं ते दीडशे फाड्या
खाऊन दे सगळ्यांना घरी.
काय की मग आम्ही कोण तुम्हाला
होय आई,
म्हणतो बरं झालं.
बघू सकाळी सकाळ.
आईलाच घेऊन आईलाच घेऊन जातो ढाब्यावर.
स्वामी म्हणतोय काय नाही खात.
स्वामींनी माझ्या मांडी झोपलेली कशी उठल
हो. कोणाच्या मांडीला काय गादी दुसरी गादी आहे का दुसऱ्याचं काय काट आहे का?
टकाटक.
का उद्या करू होय? उद्या सकाळच्या ना
हम्म.
सकाळ खातील की.
मग आता जेव्हा जीव द्या ना आता बापलाही झालं सकाळच्या होईल मुरल्यावर चांगलं लागतं म्हणजे.
तो वरण मंडी केली बाजरीची भाकरी वरण खायचं.
हो केलंय की वरण म्हणूनच केलं चल.
बघ बर मी आलो की स्वामींनी माझी कशी मांडी झोपली शांत.
बघू की तरी येते नाही तर काहीतरी.
स्वरा लय गुंडाळ सोळा निघाला लागा तू तसं तोंडात घालायची ती. अगं, त्याला नाही फुकायचं, ती नाही फुकायचं, पिनच फुकती.
कुठे ते जाणार?
मग आता जेव्हा आहे का लगेच का अजून टायमिंग आहे? येऊ का जाऊन बाहेर नी फिरून?
जेवा तुम्ही. नाही जेवा का मी पण जेवणार आहे.
खटाळा आला होय.
मग काय पाय दुखतं ते कंटाळा आला म्हणजे काय जेवायचं सोडायचं तुम्हाला काय.
चला या मग. बघा आज बनवलंय.